महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं गेल्या 13 वर्षांपासून मनसेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे आणि माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होतो. यंदाही 2000 गोरगरीब गरजूंना वही, पेन, तांदूळ, कांदा, बटाटा अशा साहित्याचं वाटप केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे यांचा वाढदिवस राज्यभरात विविध उपक्रमांनी साजरा होतो. Kolhapur आतील मनसे वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष राजू जाधव यांच्या पुढाकारातून 13 वर्षापासून Kolhapur आतील छत्रपती शिवाजी चौकात गोरगरीब गरजूंसाठी शालेय साहित्य आणि प्रापंचिक वस्तू वाटप केलं जातं. आज ॲडव्होकेट योजना जाधव, अद्वैत जाधव, ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे, पैलवान प्रवीण माने, संभाजी पाटील यांच्यासह पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गोरगरीब गरजू व्यक्ती, विद्यार्थी आणि महिलांना वही, पेन, तांदूळ, कांदा, बटाटा, गहू अशा किटचं वाटप करण्यात आलं. सुमारे 2000 गरजूंना या उपक्रमाचा लाभ मिळाला. यावेळी राज मकानदार, अण्णा तिळवे, संजय जाधव, मनीष क्षीरसागर, किरण पाटील, राजू लांबोरे, अक्षय घाटगे, अतुल भालकर, किरण पोद्दार, रशीद बागवान उपस्थित होते.